बुधवार 12 फेब्रुवारी 2025. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने लोकसमुदायाला पुन्हा बोलवून म्हटले, तुम्ही सर्वजण माझे ऐका आणि समजून घ्या. बाहेरून माणसांच्या आत जाऊन त्याला भ्रष्ट करील असे काही नाही, तर माणसांच्या आतून जे निघते तेच त्याला भ्रष्ट करते. तो लोकसमुदायातून निघून घरी गेल्यावर त्यांच्या शिष्यांनी त्याला त्या दाखल्याविषयी विचारले. तो त्यांना म्हणाला, तुम्ही देखील इतके अज्ञानी आहात की काय? जे काही बाहेरून माणसांच्या आत जाते ते त्याला भ्रष्ट करू शकत नाही, हे तुम्हाला समजत नाही काय? कारण ते त्याच्या अंतःकरणात नव्हे तर त्याच्या पोटात जाते आणि शौचकुपेतून बाहेर पडते. आणखी तो म्हणाला, जे माणसातून बाहेर निघते ते तेच माणसाला भ्रष्ट करते. कारण आतून म्हणजे माणसांच्या अंतःकरणातून वाईट विचार निघतात. जारकर्म, चोऱ्या, खून, व्यभिचार, लोभ, दुष्टपणा, कपट, कामातुरता, हेवा, शिवागाळी, अहंकार, मूर्खपणा ह्या सर्व वाईट गोष्टी आतून बाहेर निघतात आणि माणसाला भ्रष्ट करतात. चिंतन. परमेश्वराने चराचर सृष्टी निर्माण केली. निर्मातीची कळस म्हणून आपण मानवांना उत्पन्न केले. सर्व काही पूर्णतेस नेले, अपुरे काहीच ठेवले नाही. हे सर्व फार चांगले आहे असे परमेश्वर बोलला. मग प्रश्न पडतो, जगात माणसात दुष्टपणा शिरला कुठून? धार्मिक विधीसंबंध शुद्ध व अशुद्ध ह्या शास्त्री पुरुषांना भेडसावणाऱ्या प्रश्नाला उत्तर म्हणून प्रभू येशू सांगतो, दुष्टपणा माणसांच्या अंतःकरणात तयार होतो व तिथेच तो शिजवला जातो. बाहेरील शक्तीमुळे पाप आपोआप होत नाही, त्याचा उगम माणसांच्या विचारांनी हेतूनी होतो. परमेश्वरापासून दूर पळून सैतानाची संगत धरल्याने पापाला प्रोत्साहन मिळते. परमेश्वराने सर्वोत्तम सृष्टी व मानव निर्माण केला. सर्व बाजूनी तो परिपूर्ण होता. तू बरे कर, नाहीतर तुझ्या दाराशी पाप टेपूनच आहे. पापाचा रोग तुझ्यावर आहे, करता तू पापाला दाबत ठेव. बायबलच्या दुसऱ्या पानापासूनच कायीन व आबेलमधील असूयेचे पाप हजर झाले. कायनाने त्या पापाला दार उघडले. पापाचा तिरस्कार करण्यासाठी परमेश्वराने शक्ती देतो. निवड आपली आहे. देवाचा शब्द प्रकाशासारखा कानाकोपऱ्यात लाखो उजेड पडतो. मग पाप आपल्या नजरेस येते. देवशब्द ऐकून त्यानुसार कृती होणे आवश्यक आहे. परमेश्वर आपणाला त्याच्या हातातील खेळणे किंवा बाहुली समजत नाही. पाप प्रवृत्तीला विरोध करणे व त्याला प्रवृत्तीला दूर असतानाच हळकणे ही निवड आपण करायची. मग परमेश्वर त्याच्या पवित्र आत्म्याद्वारे आपणाला सोबत करतो. चांगले किंवा दुष्ट हातून आपण चांगल्याची निवड करू शकतो. मग परमेश्वर आपल्या बाजूला खंबीर उभा असतो व आपले संरक्षण करतो.